स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या जिथे जिथे उमेदवार आहेत ते थेट पक्षांना पाहायला मिळतात ते थेट म्हणतात असला तरी बाप आमचा मुख्यमंत्री तुमचा बाप मुख्यमंत्री आहे कोणाला काय म्हणायचं आहे मला वाटतं खाली इलेक्शन मध्ये छोटे मोठे कार्यकर्ते जे आहेत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एकमेकांच्या विरोधामध्ये जेव्हा आता उभे आहेत तेव्हा या सगळ्या घोषणाबाजी असतील डायलॉग बाजी असतील हे करत राहणार युती जी आहे ही महाराष्ट्रामध्ये असेल किंवा केंद्रामध्ये असेल ही युती जी आहे ती घट्ट आहे अबाधित आहे बघा हे सगळ्यांनी पाळलं पाहिजे आज अंबरनाथमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकमेकांच्या समोर लढते बदलापूरमध्ये लढते पण ह्या सगळ्या निवडणुका लढत असताना एक डिसिप्लिन जो आहे कोणावरती काय टीका करायची हे मला वाटतं एक रूपरेषा जे आहे हे सगळ्याच नेत्यांनी जे आहे ते पाळलेलं आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील आता हे प्रचार करत असताना विकासाच्या मुद्द्यावरती जे आहे प्रचार करत आहेत कोणावरती जे आहे टीका करत नाही ही जी आहे ही फ्रेंडली फाईट जी आहे ती काही ठिकाणी जी आहे युती आहे काही ठिकाणी जे आहे ही आपले लोक जे आहेत ते एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आहेत पण मला वाटतं प्रत्येकाने जे आहे

इंडिपेंडेंट ऑर्गनायझेशन आहे आणि मला वाटतं जो काही त्यांना हरकत घ्यायचा असेल तर त्यांनी जे आहे आपल्याला सगळे अधिकार जे आहे हे दिलेले आहेत लोकशाहीने त्याच्यामध्ये जाऊन जर जा, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर मला वाटतं इलेक्शन कमिशनचा जो परव्यू आहे त्याच्यामध्ये मी काही जास्त बोलू शकत नाही मी असं म्हणत नाही आहे मी म्हणतोय की जर अशा कुठल्या गोष्टी असतील तर त्याचं इलेक्शन कमिशननी जे आहे ती शहानिशा केली पाहिजे ते आता निवडणूक आयोगाने हे देखील सांगितलेलं आहे की जिथे जिथे दुबार मतदार आहे तिथे जे आहे स्टार मार्क जो आहे हा करण्यात आलेला आहे तर हे एक्सप्लेनेशन जे आहे ते इलेक्शन कमिशनकडून देण्यात आलेलं आहे कोणासाठी अरे असं थोडी असतं मराठीचा मुद्दा जो आहे घेऊन किती दिवस जे आहे निवडणूक लढवणार मराठी माणसासाठी मूळ मुळात या दोन्ही पक्षांनी जे आता एकत्र आलेले आहेत एक पक्ष बोलवतो तर संपलेला पक्ष आहे आता मतांसाठी जे आहे निवडणुकीसाठी एकत्र आले आणि मराठीचा मुद्दा हा पुढे करण्याचं कामही करतायत मुळात यांना प्रश्न विचारला पाहिजे की जेव्हा सत्ता होती महानगरपालिकेमध्ये तेव्हा मराठी माणसासाठी काय केलं मराठी माणूस जो आज महानगरपालिका क्षेत्रामधून मुंबई महानगरपालिका क्षेत्रामधून जो आज कर्जतमध्ये बदलापूरमध्ये अंबरनाथमध्ये स्थायिक झाला तो कशामुळे गेला त्याला जे आहे त्याचं हक्काचं घर जे आहे ते इथे मिळालं नाही लोक ट्रान्झिटमध्ये चौदा चौदा वर्ष पंधरा पंधरा वर्ष इथे मराठी माणूसच राहतोय ना त्याच्यासाठी तुम्ही कधी विचार केला नाही की त्याला ट्रान्झिटमधून बाहेर काढायचं आणि त्याला चांगलं त्याचं हक्काचं चा घर द्यावं त्याचा विचार जो आहे तो महायुतीच्या सरकारने केला शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जे आहे बी डी चाळीचा विषय असेल किंवा रमाबाई नगरचा विषय असेल किंवा मागा ठाणेमधील बाधित असलेले ट्रान्झिटमध्ये राहणारे लोक असतील त्यांचा विषय असेल हे सगळे जे निर्णय घेतले ते महायुतीच्या सरकारने घेतले आणि त्यांना घरं देण्याचं काम जे आहे ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे मराठी माणसाला तर मराठी माणूस जो आहे आज मराठी मराठी करून आणि मराठी माणसाची शेवटची निवडणूक तुम्ही कोण ठरवणार आहे मराठी माणसाची शेवटची निवडणूक काय करून आज मराठी माणसाला त्याचा हक्काचं घर त्याला न्याय देण्याचं काम जे आहे ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे आणि महायुतीच्या मागे जो आहे मराठी माणूस जो आहे खंबीरपणे उभं राहील मला नाही वाटत ते कारण की त्याच्यामध्ये दिशाभूल करण्याचं पण काम जे आहे ते काही लोकांचं चालू आहे चांगलं आहे ना मग विचारपूस केली पाहिजे प्रत्येकाने आजारी असतो तर माणूस त्याच्या घरी जाऊ जाऊन विचारपूस जे आहे ते करत असते कुमार गुप्ताजी यांच्याबरोबर बैठक झाली त्याच्यामध्ये कोऑपरेटिव्ह त्याचबरोबर रेव्हेन्यूचे अधिकारी होते महानगरपालिकेचे आयुक्त त्याचबरोबर कलेक्टर महोदय दे देखील ठाणे हजर होते आणि त्या पासष्ट इमारतीमधील लो प्रतिनिधी आणि आमचे सगळेच नगरसेवक लोकप्रतिनिधी उपस्थित होते पासष्ट इमारतींचा जो विषय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चालू आहे ज्याच्यासाठी कोर्टाने आदेश दिलेले आहेत की या इमारती बांधत असताना इमारती बांधत असताना याच्यामध्ये जे डॉक्युमेंटची फॉर्जरी झाली त्या अनुषंगाने त्या पासष्ट इमारतींवरती कारवाई करावी पण ह्या पासष्ट इमारतीमध्ये राहणारे जे लोक आहेत रहिवासी यांना कुठलीच माहिती नव्हती की ह्या इमारती बांधताना किंवा खरेदी करताना रजिस्ट्री करताना याच्यामध्ये डॉक्युमेंटची फॉर्जरी झाली होती रेराच्या डॉक्युमेंटची फॉर्जेरी असेल किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका पालिकेमधील डॉक्युमेंटची फॉर्जेरी असेल घेताना पूर्ण ज्या प्रकारे कुठलंही आपण लिगल फ्लॅट विकत घेतो तशाच प्रकारे जे आहे या सगळ्या लोकांनी तिकडे फ्लॅट विकत घेतले त्यानंतर त्यांना माहिती पडलं की अशा अशा गोष्टी चालू आहेत तर त्यासाठीच आता ही बैठक मला वाटतं आता तिसरी चौथी बैठक जी आहे ती यू डीमध्ये झालेली आहे ह्या बैठकीमध्ये असं डिसाइड करण्यात आलं की सर्वात अगोदर हे जे लोक ज्यांच्या ज्यांचे जे फ्लॅट्स आहेत त्यांना मालकी हक्क त्या जा जागेवरती ज्या जागेवरती इमारत उभी आहे त्याच्यावरती कसा मिळेल हा प्रस्ताव जो आहे हा कॉपरेटिव्ह असेल रेव्हेन्यू असेल आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा कलेक्टर महोदय असेल हे सगळे मिळून एक प्रस्ताव पॉलिसी बनवतील आणि ती जी आहे ती कॅबिनेट पुढे जे आहे ते सादर करतील त्याचबरोबर काही इमारती अशा आहेत की त्याच्यामध्ये एफ एस आयचं उल्लंघन जे आहे ते झालेलं नाही आहे तर ते कशाप्रकारे रेग्युलराईज करता येईल का याच्यावरती देखील विचार जो आहे हा सुरू आहे आणि आत्ता अठरा तारखेला कोर्टाची तारीख आहे आणि त्या कोर्टाच्या तारखेमध्ये हे जे पासष्ट इमारतीमधील सगळे रहिवासी आहेत त्यांना देखील पार्ट म्हणून कोर्टाने सांगितलेलं आहे ती एक चांगली बाब आहे की ते स्वतः जे आहे त्यांचं म्हणणं जे आहे ते कोर्टापुढे मांडू शकतील मुळात विषय असा आहे की ही कम्प्लिटली इलिगल अनऑथराईज बिल्डिंगा नाही आहेत ह्याच्यामध्ये जे डॉक्युमेंटेशन झालेलं आहे ते काही डॉक्युमेंटेशनची जे आहे ती फॉर्जरी झालेली आहे तर ह्याच्यामधून मधला मार्ग कसा निघेल लोकांना त्यांचा मालक मा मालकी हक्क कसा मिळेल आणि त्याच्यानंतर जी काही कारवाई कोर्टाला करायची आहे ती कारवाई जी आहे ती कोर्ट जे आहे ते त्यांच्या आत्यारीत जे आहे ते करू शकते फक्त मालकी हक्क आणि नंतर डीम कन्व्हेन्स हा जर झाला तर मूळ जो मालक आहे मूळ जो फ्लॅट धारक आहे त्याला त्याचा हक्क जो आहे तो अबाधित राहील आणि भविष्यामध्ये त्याला त्याचा जो काय नुकसान जे आहे ते नुकसान होणार त्याच्या अगोदरच अठरा तारीख कोर्टामध्ये आहे त्या अठरा तारखेच्या अगोदर कॅबिनेटमध्ये जे आहे हा प्रस्ताव गेला पाहिजे आणि कॅबिनेट जे काही डिसिजन देईल त्याच्यावरती त्याच्या अनुषंगाने आम्ही कोर्टामध्ये जाणार आहोत असा आहे की दोन ठाकरे पत्र लिहिलं होतं आता जे बिहारमध्ये यांनी केलं जे बाकी ठिकाणी हे करतायत तशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि मला वाटतं जेव्हा पराभव समोर दिसतो तेव्हा हे सगळे कारण जे आहेत हे समोर येत असतात कल्याण झाले होते डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा आजूबाजूच्या महानगरपालिका असतील मला वाटतं या सगळ्या महानगरपालिकेमध्ये युतीमध्ये ज्या आहेत ह्या निवडणुका झाल्या पाहिजे आणि त्याचबरोबर महायुतीचा जो आहे हा महापौर बसला पाहिजे हा पहिल्यापासून जे आहे हे शिंदे असेल किंवा आमच्या सगळ्यांचं मत आहे की महायुतीचा महापौर जो आहे हा सगळ्या महानगरपालिकेवरती बसला पाहिजे त्याच्यामध्ये कोण काय वेगळं बोलत असेल तर कोणाला काय आजमावायचं असेल तर आता काही नगरपालिकेचे निवडणुका चालू आहेत अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका